शिक्षकाने प्रश्न केला, देव म्हणजे काय रे? एका शब्दातच सांग, राजा म्हणजे काय रे? प्रश्न होता तिसरा, तो आगळा ना वेगळा, ज्ञान स्वाभिमान बुद्धिमान म्हणजे काय रे? किती सुंदर प्रश्न आहेत. उत्तर ऐका. देव म्हणजे काय त्यानं फक्त माय लिहिलं. राजा म्हणजे काय त्यानं शिवराय लिहिलं. देव म्हणजे काय त्यानं फक्त माय लिहिलं. क्या बात आहे! जाग्यावर उभे राहिले सगळे रसिक. याला म्हणतात रसिकता. देव म्हणजे काय त्यानं फक्त माय लिहिलं. राजा म्हणजे काय त्यानं शिवराय लिहिलं. ज्ञान स्वाभिमान बुद्धिमान त्याला आलं नाही. ज्ञान स्वाभिमान बुद्धिमान त्याला आलं नाही. तिथं त्यानं एक शब्द भीमराय लिहिलं.